महानगरपालिका माननीय आयुक्त साहेबांना नम्र विनंती. एमआयडीसी रोड गवळी वस्ती अनिता नगर या ठिकाणी घाणीचे साम्राज्य व सांडपाणी साचल्यामुळे मच्छर डास मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. यामुळे अनेक लोक आजारी या ठिकाणी पडत आहेत. उलटी जुलाब ताप येणे चक्कर येणे मळमळणे जुलाब या सर्व गोष्टींचा सर्व नागरिकांना त्रास होत आहे. या घाण पाण्यामुळे बोरला सुद्धा हेच पाणी येत आहे. बोर चालू केल्यानंतर जेव्हा आपण वापरण्यासाठी बोर चालू करतो त्यावेळेस बोरला सुद्धा घाण दुर्गंध वास पाणी येतोय. त्यात साचलेली घाण दुर्गंध वास येणारं पाणी जमिनीत जिरून पुन्हा बोर चालू केल्यानंतर जमिनीतून बोरच्या मार्गे पुन्हा घाण पाणी येत आहे यामुळे हे पाणी वापरता सुद्धा येत नाही किंवा कुठल्याच कामासाठी हे पाणी उपयोगी होत नाही. यामुळे येथे साचलेले पाणी हे ड्रेनेज लाईन मध्ये व्यवस्थित घाण पाणी सोडावे. आजूबाजूला सर्व जंगल सरकार स्वरूप आलेले आहे. या ठिकाणी सापाचे सुद्धा वावर मोठ्या प्रमाणात आहेत. सापांचा सुद्धा धोका होऊ शकतो. यामुळे या ठिकाणी घूस मोठ्या प्रमाणात आहेत. या ठिकाणी काटेरी झाडे झुडपे मोठ्या प्रमाणात वाढली आहेत आणि घाण पाण्यापासून गवत वाढलेलं मोठ्या प्रमाणात दिसत आहे. यामुळे यामध्ये साप लपून बसलेले असतात. संध्याकाळी साप बाहेर पडतात. लहान मुले इकडे तिकडे फिरत असताना धोका निर्माण होऊ शकतो. न कामाला येणारा कचरा व घाण दुर्गंध वास येणारं पाणी साचलेलं आहे. हे सर्व या ठिकाणी स्वच्छता करून मिळावी. नागरिकांना चांगले जीवन जगता यावे यासाठी या सर्व ठिकाणच्या नागरिकांची कळकळीची विनंती होत आहे. तरी लवकरात लवकर चार नंबर झोन अधिकारी यांना नम्र विनंती. तात्काळ सर्वांना या संकटामधून मुक्ती मिळावी आणि एक चांगले आरोग्य या ठिकाणी सर्वांना मिळावे. नैसर्गिक जीवन जगता येईल असे काम करून मिळावे. स्वच्छ भारत अभियान एमआयडीसी रोड गवळी वस्ती अनिता नगर सोलापूरमध्ये या ठिकाणी उपलब्ध करून द्यावे असे नागरिकांमधून नम्र विनंती. सोलापूर महानगरपालिका आयुक्त साहेब यांच्याकडे होत आहे. जय हिंद जय महाराष्ट्र. Satyavijay News मलैया स्वामी.
नमस्कार मामा.
नमस्कार बोला.
तुम्ही आता तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव नागनाथ नागुसा बसुदे.
हे कुठलं नगर आहे?
अनिता नगर प्लाट नंबर छत्तीस.
अं, चार नंबर झोनमध्ये येत आहे का तुमचं हे?
चार नंबर झोनमध्ये येत आहे.
बरं अं, म्हणजे आता सध्याला परिस्थिती काय तुमच्या इथं काय झालेलं आहे?
मला इथं भयंकर त्रास आहे. चेंबरचं पाणी येत आहे. माझ्या आजूबाजू घराच्या चारी बाजूनी पाणी घेरतं आहे.
हां.
पाणी घेरलेलं आणि माझा पाया सगळं जुनं घराला म- पायासुद्धा लूज होऊ लागला आहे पाणी जिरून हे माझं घर.
कुठं आहे तुमचं घर? हे समोरचं तुमचं घर आहे का?
समोरचं घर.
हे घर तुमचं आहे का?
हां आणि बोरिंगमध्ये सुद्धा हे पाणी जे घाण पाणी जे येऊ लागलं आहे ते माझ्या बोरिंगमध्ये सुद्धा येऊ लागलं ते पाणी घाण पाणी येऊ लागलं आहे वाहून जाता ते मागं थांबून सगळं माझ्या बोरिंगमध्ये जिरू लागलं.
हां. हे पाणी वाहून जाते ते पाणी
आहे पाणी.
म्हणजे बोर चालू केले की पूर्ण गटरचे पाणी येत आहे
बोर बोर चालू केले की पूर्ण गटारीचं पाणी येऊ लागलं मला.
म्हणजे पाणी सगळं इथं जे उभारलेलं आहे ना त्यामुळं
जी उभारलेलं आहे. आजूबाजू चारी बाजूनी घेरलेलं आहे माझ्या घराच्या आजू पा गटारीचं पाणी समजा शि- उभारलेलं आहे सगळं.
चारी बाजूने पाणी हे गटरचे पाणी उभारलेलं आहे हेच पाणी पूर्ण
इतका त्रास आहे हे इतका त्रास आहे मच्छर विचार लेकरांना दवाखाने आलेल्या पाहुण्यांना सुद्धा दवाखाने लेकरांचा तर दवाखाना चालूच आहे माझ्या घरात.
हां
इतका त्रास आहे जितक्या जणाला सांगलं येतेच बघते ती जाते ती. करतो करतोच म्हणते ती हे काय करायलाच नाही तर आहे ते सांगा माझं हे काय आहे ते माझं हे काम करून द्या म्हणून ते.
आयुक्त साहेबांना काय सांगणार तुम्ही? नाही नाही विनंती काय आहे तुम्हाला आयुक्त साहेबांना काय विनंती आहे?
विनंती म्हणजे का मला एवढा त्रास म्हणजे मी कसं राहू सांगा की आता.
हां.
दवाखाना चालू आहे माझा प्रत्येकाचा बसायला दे ना पाच मिनिट बसणं होत नाही दुनिया आता दुर्गंधी वास मारताय.
मावशी हे तुमच्या घरासमोर गटरचे पाणी इथं वाहू लागलं आहे
हं. दुनियाचा त्रास होला तो लहान लहान लेकरं बाळ सगळे आहे ते हा चोवीस तास आता तीन महिने दिवस झाला सगळ्यांना आम्हाला घरात आजारी सगळं घरात सगळे मच्छरच मच्छर सगळं वास वास लेकरायचे लहान लहान कसं करायचं?
म्हणजे हे पाणी चोवीस तास असंच जात आहे का? नाही नाही अं, म्हणजे हे किती दिवसापासून आहे असं?
तीन महिने दिवस झाले तीन महिने.
असंच पाणी वाहून जात आहे
हा असंच पाणी वाहू लागलं. नळाला पाणी आलं तर सगळ्या दारात पाणी.
हां.
हा.
म्हणजे हे पूर्ण असं गटरचे पाणी असं
हा गटारच असं वरी उडताय बघा हे पाणी. आता जरा कमी तर हाय.
हं.
तिच्यापेक्षा जास्त उडतंय अजून पाणी.
हां.
हा. ऐ, काय नाही चप्पू ते अभिनंतीचे चप्पू.
मग
మాట్లాడు మాట్లాడు
మాట్లాడతాం మేము
हे गटरीचे पाणी किती दिवसापासून असंच आहे?
గటార నీళ్ళన్నీ చెంబర్లకి ఇలా నిండి వస్తున్నాయి.
ये ये
నే ఎన్ని రోజులు అంటుండు అతను ఎన్ని
గటార ఆ?
किती दिवस झाला
రోజులైనా ఇది వచ్చి
ఇట్లా చార్ పాంచ్ మైనా
हां
భాషణ చెయ్యి.
ఇట్లా ఆ.
असंच पाणी येत आहे कोण येत नाही अधिकारी इकडं अधिकारी साहेब लोक येतात का कोण इकडं
వాళ్ళు నల్ల నీళ్ళు కూడా వాసన వస్తున్నాయి
ఎవరైనా వస్తారా ఏమంటుడు అతని
आज
ఇంకెవరు వస్తారో చెప్పినాము ఎవరు వస్తారు పోతారు కానీ ఏం చేస్తలేరు అది.
ఆ, అదే చెప్పు
कोण येत नाही?
ఆ.
मग असंच पाणी वाहून जाते सगळं
ఆ నీళ్ళు కూడా వాసన వస్తున్నాయి నల్ల నీళ్ళు ఇట్లా మురుకులా.
पाणी पण वाशा लागलाय बोर चालू केला का तुम्ही?
चालू केलं की बघा.
पूर्ण गटरचेच पाणी येत आहे.
हे हे असलं घाण पाणी येत आहे. असं फेस.
अहो हे गटरचे पाणी आहे, फेस म्हटलं तर ना हे सगळं नाल्याचं पाणी आहे.
हेच म्हणतो की मग आता आम्ही बोर पाणी कसं वापरायचं कसं आम्ही?
हे बोर
बोला की.
तुम्हाला वापरता पण येत नाही हे बा नाही नाही हे बोरचं पाणी वापरता येत नाही तुम्हाला.
वापरता कसं येणार? येत नाही. असं पाणी येऊ लागलं कसं वापरायचं सांगा आम्ही कसं राहायचं कसं जगायचं कसं आम्ही इथं?
नाही नाही पूर्ण हे बोर अहो ते तुमच्या बाजूला भिंतीच्या बाजूला जे पाणी उभारलं ना गटरचे तेच पाणी येऊ लागलं इकडं.
लेकरं बाळाचा दवा तेच तर एक दखल घेणार ना कोणी पण इथं.
नाही बोरच्या पाण्यामध्ये पण तेच आहे पूर्ण.
तेच आहे complete तेच येऊ लागलं
बंद करा बंद करा. पूर्ण अरे वास यायला लागला हो दुर्गा कसं वा वास भरपूर आहे आणि पूर्ण गटरचे पाणी आहे ते.
दुर्गंध वास येऊ लागला हो तेच तर म्हणतो की पूर्ण गटरीचंच आहे पाणी.
Satyavijay News चॅनल संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा.